रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाज बांधवांसाठी ईदगाह मैदान येथे स्वच्छता तसेच प्रत्येक मशीद समोर स्वच्छता करून औषध फवारणी करणे तसेच ईदच्या आदल्या दिवशी 1 तास अधिकचे पाणी पुरवठा करण्याबाबत I love Ahmednagar फाउंडेशनच्या शिष्टमंडळाने मनपा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांची भेट घेऊन निवेदन दिले. आयुक्त जावळे यांनी स्वच्छतेबाबत तातडीने संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना सूचना केल्या. तसेच ईदच्या दिवशी सकाळी नमाजच्या वेळेत कोणत्याही भागातील विद्युत पुरवठा खंडित करू नये याबाबतचे निवेदन विद्युत महावितरण कार्यालयास देण्यात आले. यावेळी साहेबान जागीरदार, मुजाहिद सय्यद, रईस उर्फ मुज्जूभाई, खालिद शेख, शेरू शेख, शहानवाज शेख, अब्दुल खोकर, मारूफ सय्यद, शाहरुख शेख, अक्रम शेख, फैजान शेख, हुजेफा खान, अकिल शेख आदी उपस्थित होते. मुस्लिम समाजाचा पवित्र रमजान महिना सुरू असून चंद्रदर्शन झाल्यानंतर ईद 11 किंवा 12 एप्रिल रोजी साजरी होण्याची शक्यता आहे. दिनदर्शिकेप्रमाणे ईद 12 एप्रिलला जाहीर करण्यात आलेली आहे. ईदच्या नमाजसाठी ईदगाह मैदान येथे शहरातील हजारो मुस्लिम बांधव सामुदायिक नमाजसाठी येतात. या ईदगाह मैदानजवळील रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जात असल्याने या भागात मोठी कचराकुंडी निर्माण होऊन परिसरात दुर्गंधी पसरलेली आहे. अशा परिस्थितीसाठी नमाजसाठी येणाऱ्या मुस्लिम नागरिकांच्या धार्मिक भावना दुखावण्याची शक्यता आहे. याबाबत मनपा प्रशासनाने तातडीने या भागातील कचऱ्याची साफसफाई करून पूर्णतः परिसर स्वच्छ करावा, तर ईदगाह मैदान या धार्मिक नमाज पाठवण्याच्या ठिकाणी कचरा टाकणाऱ्यांवर मनपा प्रशासनाने कायदेशीर कारवाई करण्याची मागणी शिष्टमंडळाने केलेली आहे.